निसर्गरम्य वातावरण एकदम मस्त. मला असंच म्हणजे राहावं वाटते, कारण की मला पहिल्यापासूनच मला शेतीमध्ये काम करणं असो किंवा एकांतात राहणं, एकटं राहण्याची जास्त सवय आहे मला. कारण मी रात्रभर पण शेतामध्येच असतो आणि दिवसभर पण शेतामध्येच असतो. कमीत कमी 24 तासामध्ये 20 तास मी एकटाच असतो ह्या जनावरांमध्ये. त्याच्यामुळे एक माझं एक वेगळं वातावरण तयार झालेलं आहे आणि मला एक जनावरांमध्ये राहण्याची एक सवय झालेली आहे. तर नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farmमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, आता कुळवाच्या सहाय्याने दशरथ घासासाठी वाफे तयार केलेले आहेत आपण. दोनच वाफे तयार केलेले आहेत आणि अगदी मोठे वाफे आहेत. हे बघा, तुम्हाला सांगतो. आणि 1 किलो दशरथ घासाची लागवड करायची याच्यामध्ये, आणि ते पण वाफ्यामध्ये जसं मेथी घास आपण लागवड करत असतो तसं शिंपून वाफ्यांमध्ये तशा पद्धतीने लागवड करायची आपल्याला इथं. हे बघा, प्रत्येक ठिकाणी पद्धती वेगवेगळ्या वापरतात प्रत्येक शेतकरी, कारण की शेवटी शेळीपालनामध्ये चारा म्हणून वापरायचे याला. असं काहीच नाही की जी पेरणी केली तर चांगलं येतं किंवा असं आपण शिंपलं तर येत नाही वगैरे, तशातला काहीच विषय नाही. फक्त ज्या पद्धतीने आपण लागवड करतो ती पद्धत योग्य पाहिजे. म्हणजे कसं, आता समजा इथून आपण व्यवस्थित जेव्हा दशरथ घास लागवड करू त्यावेळेस त्याला म्हणजे आमच्याकडे रागवलं म्हणत असतात, असे दात्र्याचं एक हे असते ते तुम्हाला दाखवतो पुढच्या व्हिडिओमध्ये. ते असं व्यवस्थित ओढून घेणं आणि ते बी जमिनीत व्यवस्थित कालवून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, एकदम उत्तम दशरथ घास येत असतो. हे बघा, आता हे दोन वाफे आहेत आणि मोठाले केलेले आहे आपण, कारण की लहान लहान वाफेमध्ये उगाच ताण होऊन जात असते. कारण बघा, हे दोन वाफे दशरथ घास, तिकडं सुबाबूळ तुम्हाला दिसतच असेल, तिकडं सुबाबूळ, तिथं आतमध्ये आता मेथी घास लागवड करायची, नंतर विवंत होती आणि हा दशरथ घास. इतकंच शेळीपालनामध्ये मग ओके चारा नियोजन. आणि कारण कसं आहे, आता इतक्या जवळ आपण केलेलं आहे, कारण आता आपल्या विहिरीत पण आता पाणी वगैरे आलेलं आहे व्यवस्थित, त्याच्यामुळं कमीत कमी आता पुढले 7 ते 8 महिने आपण हे करू शकतो. आता बघा, अगदी अर्धी विहीर पाणी आलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, अर्धी विहीर पाणी आलेलं आहे. अगदी इतका जबरदस्त पावसाळा आतापर्यंत मे महिन्यामध्ये कधी पाणी आलेलं नव्हतं. आता 2 दिवसामध्ये विहीर भरून जाईल. आणि आजूल्यावरची ही सुबाबूळ वगैरे, आणि हा इकडं असणार आपला दशरथ घास असणार, भिवंतुती वगैरे सर्व गोष्टी आपल्या असणार. हे चारा नियोजन, हे बघा, चांगले चांगले शेळीपालनामध्ये चारा पिकं वापरत चला. कारण कसं आहे, आपण फिरस्ती शेळी बंदिस्त करतोय, त्याच्यामुळं ह्या गोष्टीकडे लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे. त्याच्यामुळं कसं वाटलं आपलं नियोजन वगैरे. आणि ज्यावेळेस आता उद्या आपल्याला दशरथ घासाची लागवड करायची आहे, कारण की त्याची थोडीशी प्रोसेस असते. संध्याकाळच्या वेळेस थोडंसं उकळत्या पाण्यामध्ये ते टाक भिजवून म्हणजे 10 ते 15 मिनिट उकळत्या पाण्यामध्ये ठेवणं, नंतर खाली रात्रभर ते सुती कापडामध्ये ठेवणं, नंतर थोडंसं कोवळ्या उन्हामध्ये त्याला हडकू घालणं म्हणजे वाळू घालणं, आणि नंतर ते जे लागवडीचे योग्य जे बिया आहेत ज्या काही उगवू शकतात त्या बियांची आपण व्यवस्थित तिथं शिंपून लागवड करणार आहोत. तो पण व्हिडिओ तुम्हाला येऊन जाईल. कारण बघा, आता 2 वाफे आपण सोडलेले आहेत एकदम मस्त, आणि 4G bullet पण काही प्रमाणामध्ये आपल्याला लावायचं आहे. हे बघा, आताच शेळीपालनामध्ये.
शेळीपालनामध्ये हिरव्या वैरणीचं चारा नियोजन जे आपण करत असतो ते आताच योग्य वेळ आहे, कारण पावसाळ्याच्या सुरुवातीला उतरण क्षमता चांगली असते प्रत्येक चारा पिकाची. त्याच्यामुळं आता जे काही चारा नियोजन आहे ते करून घ्या. आणि बऱ्याच ठिकाणी जर उन्हाळ्यामध्ये जर पाणी जर राहत नसेल तरीही लागवड करून घ्या. आता जरी 1 किलो जरी तुम्ही मेथी घास वगैरे टाकली तर कमीत कमी 10-15 कापण्या तुम्ही घेऊ शकता. नंतर आणि जाऊ द्या ते म्हणजे कसं आहे, पैसे फिटून जात असतात. आता बघा आपण 700 रुपये किलोची आपण हे लावलेलं होतं मेथी घास, कमीत कमी 10 ते 12 कापण्या घेतल्या. त्याच्यामुळं आपल्याला काहीच वाटत नाही की आता ते म्हणजे हे झालं म्हणजे खराब होऊन गेलं किंवा ते वाळून गेलं, काही विषय नाही. शेळीपालनामध्ये खर्च करायला अजिबात घाबरू नका, मला हेच सांगायचं व्हिडिओमधून. आणि इकडे ऑलरेडी आपला 4G bullet Napier आहेच, पण सध्या आता कोणताही चारा टाकण्यायोग्य झालेला नाही, कारण की अजून कोवळा आहे, उगाच नाही ते अडचणी करायचं नाही शेळीपालनामध्ये. त्याच्यामुळे फक्त तुरीचं गुळी आणि भरडायच्यावरच आपल्या शेळ्या आहेत. थोडंसं काय नाही, थोडंसं खराब जरी असल्या तरी, कारण आता ज्यावेळेस इथून पुढे 2 महिन्यानंतर शेळ्या एकदम जबरदस्त, दिवाळीच्या वेळेस तर आपल्या शेळ्या एकदम तंदुरुस्त दिसणार आहेत. तर ठीक आहे, Rebel star farm subscribe करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.